राज्यामध्ये विधानसभा निवडणूक पार पडली. यामध्ये महायुतीनं घवघवीत यश मिळवत बहुमतानं पुन्हा पाच वर्षांसाठी सत्ता राखली. या निवडणुकीत भाजपला सर्वात जास्त जागा मिळाल्या, त्यामुळे भाजपा राज्यातील मोठा पक्ष ठरलाय. यानंतर आता महाविकास आघाडीकडून अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीनमध्ये फेरफार केल्याचा दावा करत फेर मतमोजणी घेण्यात यावी अशी मागणी करण्यात आली असून अनेक मतदारसंघांमध्ये मृत व्यक्तींच्या नावे देखील मतदान झाल्याचा दावा करण्यात आलाय. अशातच शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून पराभूत झालेले उमेदवार सुधाकर बडगुजर यांनी ईव्हीएम मशीनची फेर मतमोजणी करावी या मागणीला आता मान्यता मिळाली आहे. विधानसभा निवडणुकीत लागलेल्या निकालावर आक्षेप घेत सुधाकर बडगुजर यांनी फेर मतमोजणीची मागणी केली होती. बडगुजर यांना एकूण मतदान केंद्राच्या पाच टक्के केंद्राची फेर मतमोजणी करता येणार आहे. प्रति युनिट चाळीस हजार आणि अठरा टक्के जीएसटी भरून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पाच टक्के केंद्रांची फेर मतमोजणी करण्यात येणार असून बडगुजर यांच्या मागणीनंतर निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी बडगुजर यांना सूचनापत्र दिलंय.
पंचवीस तारखेला पत्र दिलं होतं आणि एकशे एकोणतीस पोलिंग स्टेशन मोजणीची मागणी केली होती. त्यांनी सांगितलं की सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसचा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, पाच टक्के तुम्हाला पोलिंग स्टेशन मोजता येतील. मग चारशे तेरा पोलिंग स्टेशन आहेत सर्वे, त्यापैकी पाच टक्के धरलं तर वीस एकवीस पोलिंग स्टेशन होतात. त्याचे पैसे भरण्याची तयारी आम्ही केली, परंतु ते म्हणाले की आम्ही ते व्ही एफ टी पॅड मोजणार नाही, आम्ही तुम्हाला ई व्ही एम मशीन देऊ आणि त्याच्यावरती तुम्ही मॉक पोल करायचे आणि त्या ज्या स्लिपा येतील त्या त्या मोजायच्या, पण आम्हाला झालेल्या मतदानाच्या स्लिपा मोजायच्या आहेत. ते गुमराह करताहेत जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी. आम्हाला जे व्ही एफ टी पॅडमध्ये जे आता स्लिपा जमा आहेत त्या पाच टक्के का होईना त्या मोजण्यासाठी आम्हाला परवानगी द्यावी आणि त्यासाठी पैसे भरून घ्यावेत अशी आमची मागणी आहे. तर त्यापासून ते लांब जात आहेत, काहीतरी सांगतायत की आम्ही तुम्हाला ते पाच टक्के ई व्ही एम तुम्हाला देऊ, त्यांना पूर्ण सेट देऊ, त्याच्यावरती मतदान करायचं, मग त्या स्लिपा येतील, मग त्या मोजल्या जातील. हे असं होत नाही. जे म झालेलं मतदान आहे तेच मोजणी करण्याची मागणी आमची आहे. शंभर टक्के नाही, याला तर सातच दिवसाची मुदत आहे, त्यातले पाच दिवस गेले, दोन दिवस शिल्लक आहेत. आता त्यांना पत्र दिलं आम्ही, तुम्ही स्पष्टीकरण द्या, तुम्ही व्ही एफ टी पॅड मोजणार का ते आम्हाला ई व्ही एम देऊन ते मतदान घेऊन ते मोजणार, तर ते स्पष्टीकरण मागितलेलं, आता काय देतात बघूया.
दरम्यान नाशिक पश्चिम मतदारसंघातून भाजपच्या सीमा हिरे विजयी झाल्या असून सुधाकर बडगुजर दुसऱ्या स्थानावर आहेत. सीमा हिरे यांना एक लाख एक्केचाळीस हजार सातशे पंचवीस मतं मिळाली आहेत, तर सुधाकर बडगुजर यांना त्र्याहत्तर हजार सहाशे एक्कावन्न मतं मिळाली आहेत. तसेच मनसेच्या उमेदवाराला चाळीस हजार सहाशे एकोणपन्नास मतं मिळाली आहेत. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.